उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी यांच्या वतीनं सिन्नर येथील जिल्हा उप आरोग्य केंद्र येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरामध्ये मोठ्या प्रमाणात बालकांपासून ते वृद्धांपर्यंत नागरिकांनी व महिलांनी सहभाग घेऊन सिन्नर येथील जिल्हा उप आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी गायकवाड मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली कॅन्सर संबंधी रक्त तपासणी, छातीचा एक्सरे, दंत चिकित्सा, मधुमेह अशा अनेक प्रकारच्या रोगांच्या या शिबिरांमध्ये तपासण्या करण्यात आल्या. नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन शिबिरातील योजनेचा फायदा घेतलाय व पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी अजितदादा पवार यांच्याबद्दल आपले मनोगत व्यक्त करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
आपण इथं सिन्नर ग्रामीण रुग्णालयामध्ये आलोत. उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिर इथं चालू आहे. तर जे आयोजक आहेत आपण त्यांच्याशी बोलूया. माजी नगराध्यक्ष विठ्ठलराजे उगले आणि उपनगर अध्यक्ष बाळासाहेब उगले, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, आपण जे घ्या ना, घ्या ना, काय हरकत नाही.
अध्यक्ष सभापती, हां बोला. हां,
इधर जे आपण शिबिर आयोजित केलं आहे हे कशा निमित्त केलं आहे आणि
हे राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त ह्या तालुक्यात 7 दिवस कार्यक्रम ठेवलेले आहे कोकाटे साहेबांच्या वतीने आणि त्याचा एक भाग म्हणून आज हे मोफत आरोग्य तपासणी शिबिर ठेवलेलं आहे इथं. हां, तर सिन्नर तालुक्यातील भाविकांनी चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे. असे विविध उपक्रम अजून एक 5-6 दिवस आहे, 5 दिवस अजून कार्यक्रम आहे. काही वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे, त्यानंतर महिला सक्षमीचा कार्यक्रम झाला आहे. आता विविध कार्यक्रम राबवलेले 7 दिवस आम्ही. हां.
खूप चांगला कार्यक्रम राबवला साहेब. आपण आता बाळासाहेब उगलेंची यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
आज खऱ्या अर्थानं सरकारी दवाखान्यांमध्ये सर्व रोग निदान शिबिर वेळोवेळी आयोजित करणं गरजेचं झालेलं आहे. कारण की आपण बघतोय प्रायव्हेट हॉस्पिटलला जर मोफत आरोग्य शिबिर त्यांनी आयोजित केलं तर कुठंतरी त्या प्रायव्हेट हॉस्पिटलवाल्यांचा फायदा असतो. आजार नसतानाही माणसाला आजारी करणं हे प्रायव्हेट हॉस्पिटलवाले करता. आज खऱ्या अर्थानं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्तानं सन्माननीय कृषीमंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्यामध्ये 7 दिवस कार्यक्रम आपण साहेबांनी या ठिकाणी आयोजित केलेले आहे. आजचा हा दुसऱ्या दिवशीचा कार्यक्रम सर्वरोग निदान शिबिर या माध्यमातून शेकडो गरजू रुग्णांना सेवा मिळणार आहे आणि त्यांचं योग्य ते निदान या ठिकाणी केलं जाणार आहे. आणि याही पुढं अशाच प्रकारचे अजून 5 दिवस वेगळे वेगळे उपक्रम चालणार आहे. मी या माध्यमातून अजितदादा पवार यांना सिन्नर तालुक्याच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो.
राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संतोष कदम आणि उपाध्यक्ष शहर अध्यक्ष सुभाष भाऊ कुंभार. तर आपण अध्यक्षांसोबत बोलतोय.
काय नाही, अजितदादांच्या 66 वाढदिवसानिमित्त व प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांनी कार्यक्रम घेण्यास सांगितले होते. त्या निमित्ताने आज तिसऱ्या दिवशीचा कार्यक्रम आहे सर्वरोग निदान शिबिर, जेणेकरून तालुक्यातल्या सगळ्या लोकांना वाढदिवसाच्या काहीतरी निमित्ताने आपण त्यांची सेवा करू शकू असं त्यांनी आम्ही सगळ्यांनी पदाधिकाऱ्यांनी ठरवलं आणि तो आज कार्यक्रम इथं पार पडत आहे चांगल्या उत्साहाने आणि हा दिवसभर कार्यक्रम चालू राहणार आहे. लोकांना, गरजूवंतांना त्याची सेवा मिळणार आहे.
अच्छा,
आणि या संधीचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा. आम्ही जवळजवळ 8 दिवसापासून सगळ्या तालुक्यामध्ये जनजागृती करत आहोत. ह्या सेवेचा सगळ्यांनी लाभ घेऊन आणि त्याचे हे घ्यावा.
आपण काय सांगणार सर?
इकडून या, इकडून. अहो ते काय तालुका अध्यक्ष सांभाळावं लागतं सगळं इकडे. <laughs> आपल्या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री तथा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वे सर्व राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमचे नेते राज्याचे कृषीमंत्री आदरणीय ॲडव्होकेट माणिकरावजी कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे माजी जिल्हा परिषद सदस्य सीमंतिनी कोकाटे यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी आमच्या तालुका अध्यक्ष सन्माननीय संतोजी चव्हाण, संतोजी कदम, त्याचप्रमाणे आमचे माजी नगराध्यक्ष विठ्ठलराजे उगले, आमचे विधानसभा अध्यक्ष सन्माननीय राजेंद्र पाटील घुमरे, या आमच्या सिन्नर तालुका महिला अध्यक्ष मंगलाताई कुराडे, त्याचप्रमाणे मनीषाताई माळी, भोळेताई, त्याप्रमाणे सर्व आमचे या ठिकाणी उपस्थित कार्यकर्ते बाळासाहेब उगले, माजी उपनगराध्यक्ष सर्जेराव पाटील, या सर्वांच्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी नेत्रदान शिबिर, वेगवेगळ्या प्रकारची शिबिरं या ठिकाणी मोफत प्रमाणामध्ये मतदारसंघातील सर्व मतदारांना, गरजूंना याचा लाभ व्हावा ही खऱ्या अर्थाने याची भावना आहे. आज जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये कृषी मंत्री असताना माणिकरावांनी जे कामाचा धडाका लावलेला आहे तो अत्यंत वाखाणण्याजोगा असा आहे. अवघ्या 6-7 महिन्यामध्ये जे कृषी खातं अत्यंत बॅक साईडला होतं, बॅकफुटला होतं, ते खातं आज राज्याच्या तिसऱ्या क्रमांकावर नेऊन आदरणीय कृषी मंत्र्यांनी ठेवलेलं आहे. विशेष म्हणजे अवघ्या 5 ते 6 महिन्यामध्ये 52 प्रकारचे GR काढून शेतकऱ्यांचे हिताचे सर्वात महत्त्वाचे प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित असलेले मार्गी लावण्याचं मोठं काम आदरणीय कृषी मंत्र्यांनी केलं. त्याचप्रमाणे आदरणीय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, त्याचप्रमाणे एकनाथरावजी शिंदे, त्याचप्रमाणे अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी खात्याकरता भरीव अशी 25,000 कोटीची या ठिकाणी तरतूद करून समृद्धी कृषी योजना अंमलात आणलेली. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये दरवर्षी 5,000 कोटी रुपयाची योजना शेतकऱ्यांकरता भांडवली खर्चाकरता आणि विविध खर्चाकरता या ठिकाणी आदरणीय कृषी मंत्र्यांनी त्यांच्या अत्यंत सूत्रबद्ध असे नियोजनातून केलेली आहे. या मतदारसंघातील सर्व मतदारांना अनुभव आहे की मागच्या वेळेस अवघ्या एका वर्षामध्ये 15,000 कोटी रुपये या मतदारसंघामध्ये माणिकरावांनी आणले होते. म्हणून माणिकरावांच्या कामाची, कृषी मंत्र्यांच्या कामाची कल्पना जरी मतदारसंघातील मतदारांना असली तरी अलीकडच्या काळामध्ये घेतलेल्या निर्णयातून संपूर्ण राज्यातील शेतकरी हा अत्यंत आनंदाने आणि समाधानाने आहे. आणि अशा समाधानाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी एक अजितदादांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने एक चांगला उपक्रम झाला पाहिजे, ही खरी मानसिकता या सर्व कार्यकर्त्यांची होती. आणि या संदर्भामध्ये आदरणीय माणिकराव कोकाटे आमचे कृषीमंत्री साहेब यांनी मार्गदर्शन केलं आणि सांगितलं की आपल्या मतदारसंघातील सर्व नागरिकांना या ठिकाणी मोफत सुविधा मिळायला पाहिजे. म्हणून आज या ठिकाणी छातीचा एक्सरे असेल, ECG असेल, दंतचिकित्सा असेल, मधुमेह असेल, त्याचप्रमाणे नेत्र तपासणी असेल, ब्लड शुगर असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या तुमच्या आरोग्य तपासण्या असतील, गरोदर स्त्रियांच्या तपासण्या असतील, HIV तपासणी असतील, सर्व प्रकारच्या रक्ताच्या चाचण्या असतील, अशा सर्व प्रकारच्या ज्या ज्या सुविधा आहेत त्या या ठिकाणी उपलब्ध करून देण्याकरता नागरिकांना सोय उपलब्ध करून गेलेली. सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे अशी की या ठिकाणी डायलिसिसची सुद्धा व्यवस्था करून दिलेली आहे. डायलिसिस हा इतका मोठा गंभीर प्रश्न होता की या मतदारसंघातील सर्व ज्यांना डायलिसिसची आवश्यकता आहे त्या सर्व रुग्णांना नाशिकला जावं लागायचं आणि जाण्या येण्याकरता मोठ्या प्रमाणात खर्च व्हायचा, वेळ वाया जायचा आणि वेळेवर सुविधा मिळत नसायची. परंतु हा प्रश्न निकाली.